नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकोवा तालुक्यातील अटक केली आहे परंतु त्यांना वर्षापासून आश्रय देणाऱ्या जामीन इस्लामी या संस्थेचे अध्यक्ष यांना अटक करावी या संस्थेच्या कारभाराविषयी गंभीर स्वरूपाचे प्रश्न उपस्थित होत आहेत या संस्थेला विदेशी फंड प्राप्त होते ते फंड कुठून येते या फंडाचा वापर कशा प्रकारे केला जातो देश विघातक कृती तसेच फुटीरवाद्यांना आश्रय देण्यासाठी याचा वापर होतो का याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी केली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज प्रतिनिधी निलेश चौधरी खांडबारा नवापूर yes. असे की नंदुरबार जिल्ह्यातील जामया इस्लामिया या संस्थेच्या कारभाराविषयी अनेक गंभीर स्वरूपाचे प्रश्न उपस्थित झालेले आहेत परकीय नागरिक खालेद इब्राहिम साहेय याला पोलिसांनी अटक केल्यानंतर त्याला आश्रय देणारे या संस्थेचे चेअरमन गुलाब वस्तावनी व त्यांचा मुलगा उझेपा गुलाब वस्तावनी याला पोलिसांनी तात्काळ अटक केली पाहिजे या संस्थेला मोठ्या प्रमाणामध्ये विदेशी फंडिंग प्राप्त होतोय अनेक वर्षापासून अब्जो रुपये मिळालेले आहेत हे पैसे पाकिस्तान बांगलादेश यासारख्या मुस्लिम राष्ट्राकडनं आले आहेत का आमच्याकडे मा प्राप्त माहितीनुसार गुलाम अली वस्तावनी हा देशामध्ये वेगवेगळ्या मशिदींना करोड रुपये बांधकामासाठी देत आहेत आणि या मशिदी दंगलीचे केंद्र होत आहेत आणि म्हणून हा विषय अतिशय गंभीर आहे जो काही फंडिंग या ठिकाणी प्राप्त होतो आहे त्याचा व्यवस्थित वापर होतोय की नाही का कश्मीरमधील फुटीरवाद्यांना हा पैसा पुरवला जातो देश विघातक शक्तींना हा पैसा पुरवला जातोय याची चौकशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी माझी आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा